मैत्री संपणार, प्रेमही संपणार आणि आभ्या गावही सोडणार. मग काय वेब सिरीज बंद होणार का? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे विजय वेब सिरीज अपडेटच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत की 49 एपिसोड हा दहावीचा शेवटचा एपिसोड असणार आहे का? दहावीचा 100% हा शेवटचा एपिसोड असणार असं मी नाही तर लोक म्हणत आहे, कारण लोकांना वाटतंय की आभ्या, दाद्या आणि सर्वजण जर शहरात गेले तर आभ्या आणि मध्या, किरण आणि विक्या यांची मैत्री तुटेल, त्यासोबतच केवडाचं प्रेमही संपेल. परंतु असं काही सुद्धा होणार नाही. आता तुम्ही मला लगेच म्हणताल की तुझ्याकडे काय पुरावा आहे की वेब सिरीज बंद पडणार नाही? तर हा बघा पुरावा. तर हा फोटो आब्याच्या स्टोरीचा आहे, जिथे त्याला एका फॅनने प्रश्न विचारला आहे की दहावी संपत आली का नाही. तर आब्या त्याच्यावर म्हणतो की अजून दहावीचे खूप एपिसोड आहे. म्हणजेच यावरून आपल्याला कळतंय की दहावीचे अजून खूप एपिसोड येणार आहे. यावरूनच मला वाटतंय की दाद्या आब्या यांचं शहरात जाणं कॅन्सल होईल किंवा फक्त दाद्या शहरात जाईल व आब्या आणि दीपाली गावातच राहतील. तुम्हाला काय वाटतं पुढच्या एपिसोड मध्ये काय व्हायला हवे? कमेंट करून नक्की सांगा आणि दहावीचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.